राष्ट्रमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त Ner येथील निर्मल बन्सी लॉन येथे लक्षभेद दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळा पार पडला.
नियमितपणे दरवर्षी तेरा वर्षापासून हे कॅलेंडर काढत
या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी Ner नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष पवन जयस्वाल हे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे भाऊराव ढवळे, लक्षभेदचे मुख्य संपादक अरुण राऊत, सहसंपादक हाजी टिक्की, राजेश धोटे मंचावर विराजमान होते.
आहेत. त्याच्या मागे एक एक चूक
पाहुण्यांच्या शुभ हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ प्रतिमेचे पूजन पुष्पमाला व दीप प्रज्वलित करून करण्यात आले. यावेळी पत्रकार गजानन काळे, विष्णू तवकार, किशोर वंजारी, निलेश वहाने, संजय राऊत, अंकुश भोयर, मोहन पापडकर, ॲडव्होकेट अंकुश राऊत, राहुल मिसळे, सिद्धार्थ मिसळे, सौरभ खिल्लारे, संकेत वानखडे, पॉवर ऑफ मीडियाचे Ner तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई उपस्थित होते.
ते लक्षात घेऊन एका एका चुकीसाठी यवतमाळला जाणे येणे करून हे सगळं गेल्या तेरा वर्षापासून
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडू बोरकर, प्रास्ताविक अरुण राऊत तर आभार राजेश धोटे यांनी केले. नवनाथ दरोई, Vidarbha न्यूज, Ner.
रियाजी टिक्की यांचं स्वागत यासाठी आहे की हा संपूर्ण कार्यक्रम रियाजी भाऊ कृष्ण त्याचबरोबर.